राम राम मंडळी. मंडळी आज बनवणार आहोत आपण आपल्या पूर्वजनांची भाजी. आपले जुने लोक जे होते ना त्यांच्या काळातील भाजी बनवणार आहोत आपण आज. आपण आलो आहोत आता झाडाच्या शेंड्यावर. आपले आजी आजोबा पणजोबा ह्या भाज्या खाऊन स्वस्त आणि मस्त राहत होते. ही भाजी खाल्ल्यामुळे त्यांचे कधीच गुडघे हात पाय कधीच दुखले नाही, डोळ्याचे ऑपरेशन झाले नाही. ह्या भाजीमुळे त्यांची नजर वाढली.
भरपूर भाजी होईल एवढ्या उंबराची.
मंडळी आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि पाऊस असल्यामुळे ना उंबराला थोडासा
काळवटपणा आलेला आहे, वरून काळे काळे दिसते तर.
हो धुतले का एकदम हिरवेगार होतील है की नाही.
हो, चूल पेटून घेतली, चुलीला जाळ पण लागलाय. मस्त मी हिरवे हिरवे आणि बिनकिडलेले उंबरं तोडून घेतले तर.
भाजी बनवण्यासाठी भाग्यश्री असेच कच्ची कच्ची उंबर पाहिजे ना.
हो, आपल्याला दोन पाण्याने धुवून घ्यायचे इथं. कढई पण ठेवून घेतली. आपण अगोदर मसाला भाजून घेऊ भाजीसाठी. मी एक तार घेतली, त्या तारीमध्ये कांदे घालायचे आणि चुलीमध्ये घालायचे. चुलीला जाळ लागलेला आहे ना, असे फोडून घ्यायचे म्हणजे मग पटकन भाजते. तर आरामध्ये घालायचे इथं, पटकन भाजतात पाच मिनिटात. इथं खोबरं घेतलंय, लसूण घेतलंय एक कांडी, शेंगदाणे घेतले तर आणि थोडेसे धने पण टाकू शकता. लालसर दिसूस तर भाजायचंय. खोबरं खमंग भाजलंय आपलं, आता काढून घेऊ.
भाग्यश्री पाऊस येणार बरं का लगेच.
हो,
मंडळी प्रचंड आभाळ आलंय, प्रचंड वारा सुटलाय वेगाचा.
आपल्याला अशा पद्धतीने लालसर भाजून घ्यायचंय खोबरं. खोबरं भाजून झालंय, आता शेंगदाणे पण भाजून घेऊ आपण. शेंगदाणे पण खमंग लालसर भाजून घ्यायचे इथं. शेंगदाणे पण खरपूस भाजून झाले तर आपले कांदे पण चांगले भाजले तर आपण हे सुद्धा तेलात परतून घेऊ थोडेसे. मस्त भाजले तर.
मंडळी आपले जे आजी आजोबा पणजोबा होते ना त्यांच्या काळातील भाजी आहे ही. आता आपण विसरत चाललो आहे भाजी ही, बरोबर आहे की नाही भाग्यश्री?
हो,
अशा भाज्या तुम्ही नेहमी बनवत जा, नेहमी खात जा.
कांदा पण मस्त परतलाय, आता आपण काढून घेऊ कांदा पण. मस्त आपला सगळा मसाला भाजून झालाय.
आपण आता हे उंबरं धुवून घेतलेले आपल्याला फोडून घ्यायचे इथं, म्हणजे मग पटकन उकडून निघतील. मस्त आपल्याला असे उंबरं फोडून घ्यायचे इथं. तुम्ही चिरून सुद्धा घेऊ शकता, मोठे मोठे जर असले ना तर.
पण कडक असल्यामुळे ना चिरायला अवघड जातं नाही का?
हो, त्यापेक्षा असं फोडून घेतलेले चालतं.
खलबत्त्यामध्ये उखळात सुद्धा जमतात ना फोडायला.
हो, तुम्ही आहे ना, मी उंबरं फोडूस तर थोडीशी कोथिंबीर घेऊन या भाजीला.
इतक्या वेळा भाग्यश्री भाजी बनवली आपण, उंबर कधीच खराब नसतं ना.
नाही, या तुम्ही कोथिंबीर घेऊन.
बरं बरं, तू सगळे उंबर फोडते ना असे आता?
हो
मी आता कोथिंबीर आणतो शेतातून. हा
हो, आणा.
मंडळी, निघूया आता शेतामध्ये कोथिंबीर आणायला. बऱ्याचशा ताईंनी दादांनी कमेंट केल्या, दादा तुमच्या कोथिंबीरीला भाव भरपूर भेटेल. खूप छान वाटलं, त्यांच्या अगदी मनापासून खूप खूप आभार. भाग्यश्री, मिरच्या आणायच्या आहे का?
मिरच्या नाही, पटकन या, लवकर या.
कोथिंबीरच ना फक्त? बरं बरं, लवकर येतो आता, पाऊस आलाय. मंडळी बघू शकता मिरच्या किती छान आणि किती सुंदर कोथिंबीर आहे. आता ही कोथिंबीर घेऊ आपण. बघा ही अशी
भाजी लागतील तेवढे उंबरं फोडून घेतले तर.
सगळे फोडून घेतले या पद्धतीत.
हो, आपण फोडून घेतल्याच्या नंतर धुवायचे नाही तर अगोदरच धुवून घ्यायचे इथं. थोडंसं उंबरं शिजायपुरतं पाणी टाकायचंय. आपण आता मसाला वाटून घेऊ.
वारं सुटलंय ना खूप.
हो, वारं सुटलंय. अगोदर खोबरं ठेसून घ्यायचंय, म्हणजे मग पटकन बारीक होतं. आपल्याला आता कांदा, लसूण आणि खोबरं बारीक करून घ्यायचंय चांगलं.
भाग्यश्री, पाऊस आलाय जवळ,
हो, मसाला वाटून घेऊ ना. कांदा खोबरं चांगलं बारीक करून घेतलंय अगोदर. आता शेंगदाणे पण आपल्याला याच्यातच बारीक करून घ्यायचे. मस्तपैकी आपला मसाला बारीक करून झालाय. तेल सुटलंय अक्षरशः पाट्याला शेंगदाण्याचं आणि त्याचं.
खूप पावसाचं वातावरण तयार झालंय.
मस्त उंबरं शिजलेत आपले. आता आपण आता उतरून घेऊ कढई. पाणी सगळं आटून गेलंय. आपण आता भाजीसाठी लागणारे मसाले घेऊ. लाल तिखट आहे, तुम्ही हिरवी मिरची घातली तरी चालन. हळद, हे थोडासा सुहाना मसाला घेतलाय अर्धा चमचा. धना पावडर घेतली एक चमचाभर. आणि कांदा लसूण मसाला घेतला एक चमचा. वारं सुटलंय भरपूर, मसाले पण उडून चालले. तर
<laughs>
तेल गरम झालंय, आपण आता हे मसाले घेतलेले आहेत ना ते तेलात टाकून घेऊ. चांगलं परतून घ्यायचंय. मसाला जे वाटून घेतलेला आहे ना ते मसाल्यामध्ये टाकून देऊ. मस्त तळून घ्यायचंय, परतून घ्यायचंय. खमंग वास सुटलाय आपल्या मसाल्याचा. कमी जाळावर परतायचे. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचंय.
किती छान कोरडी भाजी तयार झाली भाग्यश्री ना.
हो, अशी सुकी भाजी खायला पण चालती.
हो, कोणत्याच हॉटेलमध्ये भेटणार नाही भाजी आहे ना.
हो,
भाजी मस्त तयार झालेली आहे आपली मसाल्यामधली. हे बघा, अप्रतिम भाजी तयार झालेली आहे.
आता तुम्ही भाजीची चव घेऊन पहा कशी झाली आपली भाजी.
हो
मस्त तेल सुटलंय आपल्या भाजीला. तर तुम्ही खाऊन पहा आपली भाजी कशी झाली.
मंडळी, आठवणीने जेवण करायला इतकी अप्रतिम भाजी झालेली आहे ना उंबरदोड्याची, दिसता क्षणी कळतीये की खूप सुंदर झालेली असेल भाजी. आपण आता भाजीची चव बघू. वा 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 मंडळी, अप्रतिम भाजी. भाग्यश्री, मला बनवतानाच आहे ना पूर्ण विश्वास होता भाजी एकच नंबर होणार.
भाजीची चव याच्यामुळे वाढते. आपण भाजी चुलीवर बनवलेली आहे.
हम्म
भाजी बनवली लोखंडाच्या कढईमध्ये आणि भाजीसाठी मसाला आपण घेतलाय वाटून दगडाच्या पाट्यावर, त्याच्यामुळे एकदम छान लागते भाजी चवीला. छान झाली ना भाजी.
हो, एकदम छान. आणि मंडळी, तुम्ही आठवणीने भाजी बनवा. तुम्ही शहरातून व्हिडिओ बघता, भरपूर भरपूर लांबून व्हिडिओ बघता, कुठे जरी बाहेर गेले ना आपल्याला उंबराचं झाड दिसतं किंवा काही काही जणांच्या दारासमोरच उंबराचं झाड असतं, पण बर बऱ्याच जणांना माहीत नाही की उंबराची भाजी होते. म्हणून आम्ही नेहमी नेहमी तुम्हाला ह्या आयुर्वेदिक भाज्या बनवून दाखवत असतो.
तुम्ही पण अशी चवदार उंबराची भाजी बनवून पहा, करून खा, एकदम छान लागते चवीला. आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्ही पण अशी भाजी खाल्लेली आहे बनवून म्हणून. तर आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपला. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.